ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभाग 4 ड मध्ये होणार तिरंगी लढत. डॉक्टर महेशकुमार कांबळे, निरंजन आवटी आणि शैलेश देशपांडे यांच्यात लढत होणार रंगतदार. मिरजेतील प्रभाग क्रमांक 4 मध्ये ड प्रवर्गात तिरंगी लढत होणार आहे, हे जवळपास निश्चित झालं आहे. कारण डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी प्रभाग 4 मधून निवडणूक लढवली आहे. प्रभाग 3 मधून माघार घेऊन 4 मधून अर्ज ठेवला आहे.
महेशकुमार कांबळे म्हणाले, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी निवडणूक होणार. त्यातील एक उमेदवार RSS minded आहे, तर दुसरा शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान विचारसरणीचा. त्यामुळे दलित, मुस्लिम, मराठा आणि 18 पगड जातींची संख्या असल्याने मी या प्रभागातून निवडणूक लढवत आहे. त्यामुळे डॉक्टर महेशकुमार कांबळे, निरंजन आवटी आणि शैलेश देशपांडे यांच्यात होणारी लढत ही रंगतदार असणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
काय मी देऊ? सर्व मिरजकर नागरिकांना मानाचा सप्रेम जय भीम, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी या मिरजकरांचा स्वाभिमान जपण्यासाठी महानगरपालिकेच्या 2026च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मिरजेतील प्रभाग 3 अ आणि प्रभाग 4 ड अशा दोन प्रभागामध्ये माझी उमेदवारी दाखल केलेली होती. पण एकंदरीत परिस्थिती बघितली तर 4 ड मध्ये प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई आहे आणि त्यामध्ये मला असं दिसून आलं की भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार आहे तो RSS minded आहे, RSSच्या विचारधारेचा आहे. दुसरा उमेदवार जो आज माझ्या 4 ड मध्ये दिलेला आहे तो शिवप्रतिष्ठानशी निगडीत आहे. याचा अर्थ असा की या प्रभाग 4मध्ये ड गटामध्ये प्रभाग 4मधल्या मतदारांनी जो बहुजन समाज आहे, जो बहुजन विचारधारा मानतो, भारतीय संविधान मानतो, अशा पद्धतीच्या विचारधारेच्या मतदाराला पर्याय नव्हता की RSSला मत करायचं का संभाजी भिडेंच्या शिवप्रतिष्ठानला मतदान करायचं. त्यामुळं तिसरा पर्याय म्हणून मी 4 ड मधून शैलेश देशपांडे आणि निरंजन आवटी यांच्या विरोधात माझी संघर्षाची लढाई असणार आहे. या प्रभाग 4मधल्या नागरिकांना त्या प्रभागातली हुकुमशाही नष्ट व्हावी असं त्या लोकांचं म्हणणं आहे. प्रभाग 4मध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात विस्तारित भागामध्ये विकास झालेला नाही, कामं झालेले नाहीत, कारण पाठीमागच्या निवडून आलेल्या लोक नगरसेवकांनी प्रभागाचे तुकडे केले होते, तू हा भाग सांभाळ, मी हा भाग सांभाळतो. त्यामुळं एकमेकावर ढकलाढकली केल्यामुळं प्रभागाचा विकास झालेला नाही. आणि प्रभाग 4मध्ये 4 ड या गटामध्ये आता तिरंगी लढत होणार आहे. मी सर्व 4 डच्या सन्माननीय मतदार राजाला विनंती करतोय की आपण या प्रभाग 4च्या ड गटामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या, संघर्षातून उभं राहिलेल्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला आपण मतरूपी आशीर्वाद देऊन एकदा संधी द्यावी, म्हणजे ह्या प्रभागामध्ये आपल्याला सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माच्या लोकांना, माझा मुस्लिम समाज असेल, आमचा मागासवर्गीय समाज असेल, आमचा बहुजन समाजामध्ये मराठा समाज असेल, लिंगायत समाज असेल आणि इतर सर्व 12 बलुतेदार आलुतेदार ह्या सर्व समाजाला आपण घेऊन जाऊन या प्रभाग 4चा विकास करण्याचा मानस आहे. प्रभाग 4 डचा जरी मी एकटाच उमेदवार असलो, मी एकच मत मागणार असलो, जर प्रभाग 4च्या नागरिकांनी मतदारांनी मला संधी दिली तर प्रभाग 4च्या अखंड प्रभागामध्ये मी विकास करेन असा मी शब्द देतो आणि.